बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन <clears throat> सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात आलेल्या शत्रू किंवा दुश्मनापेक्षा, माणसापेक्षा, माणूस जेवढी माणसाला इजा करत नाही त्याच्यापेक्षा नकारात्मक विचार माणसाला जास्त इजा करतात. बांधवांनो, माणसाच्या जीवनात आलेल्या शत्रू किंवा दुश्मन माणसापेक्षा जेवढा माणूस इजा करत नाही तेवढे माणसाला नकारात्मक विचार इजा करतात. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये सख्खे चुलत भाऊ हे दोघं तिघं होते. दोन भावाचे, सख्या चुलत भावाचे धुऱ्यासाठी नेहमी वादविवाद व्हायचे. माझं इथून आहे, माझं तिथून आहे, असं आहे तसं आहे, त्याचे एकमेकाविषयी वादविवाद व्हायचे. पेरणीच्या टायमाला वादविवाद व्हायचे. नंतर कोणाच्या दुःखात सुखात अडीअडचणीत असली की मात्र मग एक व्हायचे, एक व्हायचे आणि असे त्याचे व्हायचे. असं त्यांचं चालत चालत राहिलं. आणि एका त्या मनात मात्र नकारात्मक विचार यायचे की आपण असं केलं का रे तर आपलं असं असं होईल, आपण एखादं पीक जर पेरलं तर आपलं एवढं एवढं आपल्याला पैसे लागतील, एवढे पैसे लागले तर आपल्याला एवढं पीक येईल नाही येईल, आपल्याला एवढं उरल, हे असे तो नकारात्मक विचारच करत होता. आणि आपण जर एखादं कार्य केलं तर या कार्यात आपल्याला एवढे एवढे आपल्याला पैसे लावावे लागतील, एवढ्या आपल्याला खर्च होईल, आपल्याला एवढं उरल, असं तो हे सगळे नकारात्मक विचार करत होता. त्याचा परिणाम जे नकारात्मक विचार करत होता ते त्याच्या जीवनात अपयश ठरला. आणि जो भांडणंही करत आणि धुऱ्यासाठी भांडणं करत पण उत्पन्न करत आणि सर्व हे करत त्यांचं सर्व आहे सुरळीत चाललं, सुरळीत चाललं आणि तो जीवनात यशस्वी झाले. त्याच्या जीवनात आणि कार्यात सुद्धा यशस्वी झाले. आणि हा मात्र जीवनात आणि कार्यात सुद्धा अपयश झाला नकारात्मक विचारामुळे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बहिणींनो एवढंच की जीवनात येणाऱ्या शत्रूपेक्षा, माणसापेक्षा नकारात्मक विचार घातक असतात. म्हणून नकारात्मक विचारापेक्षा नकारात्मक आणि सकारात्मक या दोन्हीचाही हे करा, दोन्ही बाजूने विचार करा एखाद्या गोष्टीचा आणि सकारात्मक कार्य करा, त्या गोष्टी सकारात्मक करून कार्य करा, तेव्हाच माणसाची प्रगती होऊ शकते. एवढ्या ठिकाणी मला सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही <clears throat> तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जर का पडसेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढ्या ठिकाणी सांगायचं म्हणून धन्यवाद म्हणून पुढे ऐकल्याबद्दल.